आज एक खूप महत्वाची एक बातमी होती म्हणून म्हटलं की आय शुड टेक अ प्रेस कॉन्फरन्स अँड डिस्कस अँड ट्राय टू शेअर दिस पंढरपूर न्यूज विच इज रेअरेस्ट ऑफ रेअर इन द हिस्ट्री ऑफ नागपूर सिटी ऑफ सेंट्रल इंडिया की एक आमचा रिसर्च सोसायटी फॉर स्टडी ऑफ डायबिटीज इन इंडिया नावाची एक मोठी संस्था आहे रिसर्च सोसायटी फॉर द स्टडी ऑफ डायबिटीज इन इंडिया विच इज कॉल्ड एस आर एस एस डी आय

पार्ट ऑफ दिस ऑर्गनायजेशन अलमोस्ट अस नाव थर्टी टू इयर्स थर्टी थ्री इयर्स आणि पहिल्यांदा भारत देशात चमकदार इंडिया आय वेल इलेक्टेड एज अ नाव इलेक्शन करून जे इलेक्टेड थ्रू असतात त्याच्यात आय एम एल इलेक्शन ऑफ आर एस एस डी आर एस दिस इयर हे ते इलेक्शन झाले ते ऑनलाइन एनएसडी प्लेटफॉर्म वर झाले आणि काल परवाचा त्या रिझल्ट आला तर म्हटलं आपले जितके बिकॉज पीपल आर व्हेरी क्लोज टू अस जेव्हा आपण म्हणतो की कोणत्याही प्रकारची बातमी असली कोणत्या प्रकारची कॉन्फरन्स असली कोणत्या प्रकारचे पब्लिक अवेअरनेस प्रोग्राम असलं तर पत्रकार मंडळी ही नेहमी नेहमी आम्हाला साथ दिला आहे म्हणून बहुतेक आपण लोक आपण आम्हाला प्रत्येक वेळी कुठे ना कुठे तुमचा सहयोग आम्हाला मिळाला आणि त्याच्यामुळे आज मी या दिवसात पोस्ट बोलू शकलो आणि म्हणून मला सांगण्यात आला माझे काही पत्रकार मित्रांनी सांगितलं की तुम्ही एक पत्रकार वाढता घ्या पण त्याच्यात हा डिक्लेअर केला तर दॅट विल बी मोर मोर इझी टू रीच टू मेनी पीपल रेदर दॅन जस्ट प्रेस दोन पाठण्या आणि म्हणून मी म्हटलं की आपल्या भारत देशात जर आपण रेदर पूर्ण वर्ल्ड संसारात की सेकंड लार्जेस्ट बॉडी असल्यामुळे मध्य भारत एक मानूस अध्यक्ष राष्ट्रीय अध्यक्ष मन भरती आए आपले विजन आपल्या मनात काय काय कसा आपण मध्य भारतात काय आता वरती परत घेऊन येऊ नागपूरला वरती घेऊन येऊ त्याच्याबद्दल मी एक प्रेस वार्ता ठेवलेली आणि नाव आहे ओपन फॉर द डिस्कशन की त्या काही प्रश्न असतील तर मी त्याच्यात सांगण्यात आर एस एस बी आय चे काही प्रश्न आर एस एस बी आय काय कार्य करतो

आणि वी आर फोकसिंग ओनली ऑन डायबिटीज डायबिटीज म्हटलं तर सगळ्यांना माहिती आहे आता संसारात वन ऑफ दी एपिडेमिक लाईक जसं बाकी जसं एपिडेमिक येतात डायबिटीज आहे बिकम डॅन एपिडेमिक आणि इंडिया पण पूर्ण संसारात सेकंड लार्जेस्ट कॅपिटल ऑफ डायबिटीज इन द वर्ल्ड चायना आमच्यावरती आहे आम्ही नंतर सेकंड नंबरवर आपण आहोत तर डायबिटीज साठी एक सेपरेट पूर्ण डायबिटीज इज अ बुक इज अ बिग एरिया ऑफ वर्किंग एका एका काळात एका काळे तेव्हा आम्ही मेडिकल स्टुडंट होतो तेव्हा आमचे प्रोफेसर लोक आम्हाला शिकवायचे की इफ यू नो सिफिलिस सिफिलिस ऐकले नसते सिफिलिस म्हणजे जे सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीज आहे त्याने एकदा झालं तर पूर्ण ऑर्गन इन्वॉल्व्ह होतात इफ यू नो सिफिलिस इनो मेडिसिन आता चेंज ते चेंज होऊन झालं इफ यू नो डायबिटीज इनो मेडिसिन म्हणजे डायबिटीजचा कोणता आहे कार्बन आपण कोणताही विचार करा डायबिटीज त्याच्यावर परिणाम होतो तर डायबिटीज हॅज बिकम व्हेरी फास्ट सब्जेक्ट आणि म्हणून याच्यासाठी सेपरेट बॉडी तयार झाली ते बावन्न वर्षा आधी तयार झाली आणि याच्यात तथा पूर्ण संसारात प्रत्येक प्रत्येक देशाच्या जे प्रत्येक स्पेशलिस्ट लोकांची बॉडी आहे त्याच्यात आपली बॉडी अमेरिकन डायटी नंतर सेकंड नंबरची आहे तर आप नागपूरचे तालुक रस्ते आहे मग तुम्हाला प्रेसिडेंट बघा आहे इंडियन बॉडी अमेरिकन डायबिटीज एसोसिएशन आइसोलेटेड बॉडी है इसको बता रहे थे कि सेकंड नंबर की बॉडी और उससे हमारे कोई कोलैबोरेशन नहीं है परंतु जब भी अभी आपने देखा होगा कि हमारा हेल्थ एक्टिविटीज प्रोग्राम होता है एकेडमी हेल्थ एक्टिविटीज एकेडमी में हर जून में होता है आप लोगों ने हमेशा अटेंड किया है तो उसमें हम लोग तो कोलैबोरेशन करते हैं जैसे हमने एक बार बापियो से कोलैबोरेशन किया बापियो है ब्रिटिश फिजिशियन फॉर ऑफ इंडियन ओरिजिन यानी ब्रिटिश ब्रिटेन में या यूके में और यूरोप में जितने भी भारत देश के लोग रहते हैं उन लोगों ने नागपुर में सेशन लिया था इसका फायदा हमारे लोगों उनके डॉक्टर्स आए उन्होंने उसमें अमेरिकन डॉक्टर्स आते हैं तो इस तरह के कोलब्रेशन होते हैं और वो कॉलेब्रेशन में वहाँ के स्पेशलिस्ट को नागपुर बुलाकर और हमारे सभी फिजिशियंस और हमारे

एजुकेट करना सर्वात मोठा, मोठा काम है ऐसा वाजा प्रमाण आपको मैंने ब्लैंक बस्ती में जाके यदि ब्लैंकेट दे दिया दान में या तो उसको ज्यादा वैल्यू नहीं है मेरे हिसाब से यदि आपने मधुमेह को पढ़ाया कि आपका डायबिटीज है आपको किडनी खराब हो सकती है आपका शुगर यदि कंट्रोल नहीं किया तो हार्ट के ऊपर हो सकता है आपको मालूम होना चाहिए कि छाती में दर्द हुआ होना है जरूरी नहीं है हार्ट अटैक में इंटरेंट और साइलेंट हार्ट अटैक हे सगळे जे एज्युकेशन चे जे पार्ट आहे ते आपल्याला रिमोटेस्ट प्लेस ला पोहोचायचे ते जास्त महत्त्वाचं आहे फक्त जाऊन तिथे कॅम्प करणं एक मोर ऑफ समटाइम फोटोग्राफी वाला राहते ते सगळ्यांना माहिती आहे की कॅम्प मध्ये जे त्या मधुमेहीला आपल्याला मला ट्रीटमेंट करायला दोन दोन तीन तीन तास एका महिला लागते ते मी तीस सेकंड मध्ये जर मी ट्रीटमेंट लिहिलं तर ते काही प्रतिसाद खूप काही मिळणार नाही उद्या जाऊन हे सोयी केले डॉक्टर साहेब आले होते त्यांनी पाच दिवसांची औषधं दिली आणि मग चालले गेले म्हणून आम्ही एज्युकेशनला जास्त फोकस करतो तर आमची ऑर्गनायझेशन पण एज्युकेशनला जास्त फोकस करते तर आता असं आम्ही आता अडॉप्ट करतोय विलेजेस त्याला आम्ही सांगतो बोलतोय रुरल आउटरीच प्रोग्राम रुरल आउटरीच प्रोग्राम म्हणजे गावातले गाव आम्ही अडॉप्ट करून राहिलो अनफॉर्च्युनेटली आम्ही नागपूरला आतापर्यंत नाही केलं पण आता माझी फ्रेंडशिप मध्ये मी करणार आहे जे प्रेझिडेंट आता यादी जे होते युपी वाले त्यांनी युपीचे दोन गावं केलेले आहे त्याच्या आधी गुजरात वाले होते त्यांनी दोन गावं केलेले आहे आता बिहारमध्ये त्या लोकांनी गावातले गावात असे साठी अडॉप्ट केलेले आहे तर तिथे आमची चमू इन्क्लुडिंग मी प्लस आमचे जे मेंबर्स आहेत ते लोक जाऊन तिथे एज्युकेशन करतील

जे लोक डायबिटीज से रिलेटेड अलाइन सब्जेक्ट आहेत त्यांना अलाउड आहे मेंबरशिप घेणं आणि त्यांना आमच्या सोबत काम करतात मॅडम पण स्वतः मेंबर आहे त्या तिथे शीज डायटिशियन पण तर शीज ऑफ मेंबर तो जे लोक डायबिटीजच्या मध्ये जसं सर्जन आहे ते पण तिथं तो मेंबर कोविडिस्ट असतात त्यांनी तिथे फ्रूट केअरवाले ते पण मेंबर होऊ शकतात तर ते लोक मेंबर बनू शकतात त्याच्याशिवाय आम्ही कोलॉबरेटिव्ह अप्रोच uh, पण ठेवतो मध्ये आम्ही रॉटरी क्लब सोबत नॅशनल लेवल नॅशनल लेवलवर कॉलेबरेशन झाला आणि रॉटरी इथून लॉटरी क्लबच्या बॅनरच्या सोबत आम्ही पूर्ण भारत देशात वन डे दे, वन मिलियन टेस्ट केलं होतं दहा लाख टेस्ट एका दिवसात आणि त्याच्यात मी कमेंट एशिया टू एशिया बुक ऑफ रेकॉर्ड्स